अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आले आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, आरोग्यदायी जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या स्वामी संदेशला सुरुवात करते. स्वामी भक्तांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर असेच भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर अवश्य करा आणि बाजूला असलेली बेल आयकॉन बटन ऑन करा, जेणेकरून येणारे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. स्वामी भक्तांनो, अशक्य ही शक्य करतील स्वामी टाईप करा, तुमच्या सर्व समस्या दूर होतील. आपली इच्छा पूर्ण झाली नाही म्हणून नाराज होऊ नका. स्वामींनी आपली इच्छा पूर्ण केली नाही म्हणून निराश होऊ नका. आज नाही तर उद्या स्वामी महाराज नक्कीच इच्छा पूर्ण करतील. स्वामी भक्तांनो, फक्त हे एकच लक्षात ठेवा की स्वामी महाराज आपल्याला तेच देतात जे आपल्यासाठी चांगलं आणि योग्य आहे. स्वामींवर मनापासून विश्वास ठेवा, तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. फक्त निराश होऊ नका. स्वामी भक्तांनो, तुमच्यासमोर दोन अंक आहेत, त्यापैकी तुम्हाला एकाला निवडायचं आहे आणि आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी काय आहे ते तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. तर हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 825 नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. अशा भक्तांना स्वामी महाराज म्हणतात की बाळा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हातांवरच्या रेषांमध्ये भविष्य पाहू नका. खूप मेहनत करा, खूप कष्ट करा, प्रामाणिक प्रयत्न करा आणि मुखामध्ये अखंड स्वामींचे नामस्मरण करा. यश तुम्हाला नक्कीच मिळेल, तुमचे स्वप्न नक्कीच पूर्ण होतील. मेहनत करा, मेहनत केल्याशिवाय आपल्याला चांगले फळ मिळत नाही. प्रत्येकाला स्वतःच्या वाटेचं दुःख स्वतः सहन करावं लागतं. कोणी तुम्हाला कितीही प्रिय असला तरीही तो फक्त तुमचे दुःख ऐकून घेऊ शकतो, पण तुमचे दुःख त्रास वाटून घेऊ शकत नाही. दुःखात स्वामींना लक्षात ठेवा, त्यांचे नामस्मरण करा. दुःखात त्यांना बोलवावे लागत नाही, ते सदैव आपल्या पाठीशी असतात. कष्ट केल्याशिवाय फळ मिळत नाही, पण स्वामींच्या कृपेने अशक्यही शक्य होते. स्वामी म्हणतात, जी गोष्ट आपली कधीच नव्हती त्या गोष्टीचा जास्त विचार करायचा नाही. नशिबाने सापडलं होतं ते हरवलं म्हणून तिथल्या तिथंच सोडून द्यायचं. आता सर्व संपलंय असं वाटत असताना पुन्हा उठून विश्व निर्माण करण्याची नवी उमेद उत्पन्न होते. ती उमेद म्हणजेच गुरुकृपा. आपले प्रयत्न संपतात तेव्हा हिंमत साथ देते आणि जेव्हा आपलीच लोकं तोंड फिरवतात तेव्हा परमेश्वर आपल्याला साथ देते. फक्त विश्वास पाहिजे. स्वामी म्हणतात, माणसाने आयुष्यात विश्वास तोडण्यापेक्षा विश्वास जपायला शिका, कारण आपल्यावर एखादी व्यक्ती डोळे बंद करून विश्वास ठेवते हीच तर आपल्या आयुष्यातील सर्वात मोठी कमाई असते. सर्वात मोठे यश हे खूप वेळा सर्वात मोठ्या निराशेनंतरच आपल्याला मिळत असते. हरल्यावर पुन्हा जिद्दीने लढायला प्रेरणा देतात ते माझे स्वामी. अशांत मनाला मायेने डोक्यावरून हात फिरवतात ते माझे स्वामी. संकटसमयी भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे म्हणतात ते माझे स्वामी. घर किती मोठं आहे याला महत्त्व नाही, पण त्या घरात किती सुख आहे याला जास्त महत्त्व आहे.
प्रत्येक गोष्ट जर शब्दातून व्यक्त करता आली असती तर श्वास, नजर आणि स्पर्श याला किंमत राहिली नसती. जीवन सर्वांसाठी सारखेच असते. फरक मात्र एवढाच असतो की कोणी मनासारखं जगत असतं आणि कोणी दुसऱ्याचं मन जपून जगत असतं. आयुष्य हे असंच असतं. बरंच काही देऊनही तुम्हाला कोणत्या ना कोणत्या गोष्टीसाठी उपाशी ठेवतच असतं. आयुष्यात आलेली संकटं जेव्हा आपल्याला नकळत टाळून जातात, ती टाळून गेलेली संकटं म्हणजेच परमेश्वराची कृपा असते. गर्वामुळे ज्ञानाचा, स्तुतीमुळे बुद्धीचा आणि स्वार्थामुळे प्रतिष्ठेचा नाश होतो. कठीण प्रसंगात न मागता मिळालेली साथ ही नेहमी मोलाची ठरत असते. जिथे सगळं संपलंय याची जाणीव होते, तिथे पाठीवर अलगद पडणारा हात हा देवापेक्षा कमी नसतो. मनाला झालेल्या वेदना डोळ्यांनाच कळत असतात. तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये फक्त इतकंच प्रामाणिक राहायचं आहे की जेव्हा कोणी तुम्हाला म्हणेल की तुला तुझ्या कर्माचं फळ मिळेल, तेव्हा तुम्हाला हे शब्द ऐकून आनंद व्हायला हवा, भीती नव्हे. नात्यांना किती वर्ष झाली हे महत्त्वाचं नाही, तर त्या नात्यांमध्ये किती प्रेम आहे आणि किती आपलेपणा आहे हे जास्त महत्त्वाचं असतं. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी टाईप करा. स्वामी भक्तांनो, आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 824 नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. अशा भक्तांना स्वामी महाराज म्हणतात की बाळा, जबाबदारी घेताना मी आणि श्रेय घेताना आपण हे शब्द जर केंद्रस्थानी असतील तर कुठलंही काम सहज निसंशय पूर्ण होत असते. मला काय आवडतं यापेक्षा माझ्या आवडत्या व्यक्तीला काय आवडतं आणि ती आवड जपणं म्हणजेच प्रेम. आयुष्यात गमावलेली एखादी गोष्ट ही अशी असते की नंतर कमावलेल्या अनेक गोष्टी त्या एका गोष्टीची बराबरी करू शकत नाही. तुटल्यावर गळून पडायचं, पण खचून जाण्यासाठी नाही, तर पुन्हा नव्याने बहरण्यासाठी. जगासमोर कितीही दिखावा केला तरीही कर्म हे कर्मच असतात. आज ना उद्या ते भोगावेच लागतात. आयुष्यात सगळं काही ठरलेलं असतं, विधिलिखित मांडलेलं असतं. सूर्याच्या कक्षाबाहेर पृथ्वीलाही जाता येत नाही. भल्यासाठीच होतं सारं, कळत असूनही कुणाला लगेच पटत नाही. हे जीवन एक गुपित आहे. इथे सगळं काही लपवावं लागतं. मनात कितीही दुःख असलं तरी जगासमोर हसावं लागतं. काही निर्णय घेताना विचारायचं नसतं, तर ठामपणे सांगायचं असतं. गरजेचं नातं हे घड्याळाच्या काट्याशी असतं आणि प्रेमाचं नातं हे वेळेचं भान विसरायला लावणाऱ्या माणसाशी असतं. कडकडून भूक लागली की चटणी भाकरीसुद्धा पुरेशी असते आणि भरल्या पोटी पंचपक्वान्नसुद्धा हे नकोसे होत असते. म्हणूनच नेहमी समाधानी असले पाहिजे आणि प्रयत्नशीलसुद्धा असलं पाहिजे. कष्टाचे जे असतं तेच समाधान असतं. माणसाला खूप हवं असतं, पण नेमकं काय पाहिजे तेच माहीत नसतं. जगायचं असं म्हणता म्हणता जगायचं म्हणजे नक्की काय करायचं हेच माहीत नसतं.
लोक खूप लवकरच बदलतात. काल ज्यांना आपली काळजी होती आज त्यांना आपली गरजसुद्धा नाही. आरोग्याची काळजी घेतली की तब्येत ठीक राहते आणि नात्यांची काळजी घेतली की संसार सुखाचा होतो. अपेक्षा ठेवणं ही चांगली गोष्ट आहे, पण कर्तव्य निभावणं ही सर्वात चांगली गोष्ट आहे. जगण्याची एक सोपी पद्धत आहे. जिथं तुम्हाला त्रास होतोय तिथंच एक स्मित हास्य देऊन तिथे दुर्लक्ष करायला शिका. स्वामी महाराज म्हणतात, खोट्यांचा साक्षीदार होऊन मान खाली घालून जगण्यापेक्षा सत्याचा गुलाम होऊन ताट मानेनं जगण्याचा अभिमान हा काही तितकाच तो चांगला असतो. जितकं तुम्ही व्यस्त राहाल, जितकं तुम्ही तुमच्या कामामध्ये बिझी राहाल, तेवढेच तुम्ही आनंदी, सुखी आणि मस्त राहाल. खरं खोटं करण्याआधी माणसानं स्वतः आधी खरं असावं लागतं. श्रीमंत आईवडिलांच्या पोटी जन्माला येणं हे तुमचं नशीब आहे आणि गरीब आईवडिलांच्या पोटी जन्माला येऊन श्रीमंत होणं हे तुमचे कर्तृत्व आहे. जी व्यक्ती तुमच्या चेहऱ्यावर हास्य पुरवू शकते तेच तुमच्या आयुष्याला खरा अर्थ देऊ शकते. लक्षात ठेवा, प्रत्येक वेळी माचीसच्या काडीनेच आग लागत नसते, शब्दांनी सुद्धा वणवा पेटत असतो. आधी माणसाच्या मनात, नंतर मेंदूत आणि मग नात्यांमध्ये. आपला हात तिथेच पुढे करा जिथे आपल्या हाताला योग्य हात मिळेल. वेळ बदलतं आयुष्य पुढे सरकल्यावर, आयुष्य बदलतं प्रेम झाल्यावर. प्रेम नाही बदलत आपल्या लोकांबरोबर, पण आपली लोकं मात्र बदलत असतात वेळ आल्यावर. स्वामी महाराज म्हणतात की ही एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, कुणाच्या नशिबाला कधीही हसू नका, कारण नशीब कोणी विकत घेत नाही. वेळेचं नेहमी भान ठेवा, वाईट वेळ ही सांगून येत नसते. आशा करते की हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर अवश्य करा आणि बेलायकन बटन ऑन करा, जेणेकरून येणारे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण व्हाव्यात हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा स्वामी संदेश इथंच थांबवते. भेटूया नवीन स्वामी संदेशासोबत. संदेश पूर्ण ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.